Hi friends welcome to my channel. तुम्हाला आठवत असेल लहानपणी आपली आई जेव्हा शेवया करायचं म्हटलं तर अक्षय तृतीयाच्या आधी आई गहू रात्रभर भिजत घालायची बांधून ठेवायची. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दळून आणून त्याला फॅनच्या हवेत सुकवणे त्याचा रवा वेगळा करणे त्याचा तो कोंडा आहे तो वेगळा काढणे ही सगळी कटकट आई दिवसभर करत बसायची. पण या ज्या शेवया आहे या मी फक्त रव्यापासून तयार करून आणलेल्या आहेत. दोन किलो रवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपण जी चपातीसाठी वापरतो तेच कणिक घ्यायचा दीड किलो. आणि त्यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि मशीनमधून या शेवया तयार करून आणलेल्या आहे. कसलेच गव्हाची कटकट नाही आणि अगदी पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. या शेवयाकडे बघून वाटतसुद्धा नाही की या शेवया ज्या आहेत त्या फक्त रव्याच्या बनवलेल्या आहेत म्हणून. अगदी छान चवदार होतात आणि पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. नक्की बनवून बघा खूप सोप्या पद्धतीने शेवया तयार करता येतात. अशा प्रकारे शेवया तयार करून घ्यायच्या आणि उन्हात सुकवून घ्यायच्या. आपल्याला खीर करण्यासाठी किंवा भात करण्यासाठी वापरू शकतो आपण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.